आमचं महाराष्ट्र सरकार मत्स्य व्यवसाय खात्यामध्ये क्रांतिकारी निर्णय गेल्या 11 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही घेत आलेलो आहे. प्रमुख म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याने मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्यामध्ये अन्य राज्यांमध्ये आघाडी घेतलेली आहे आणि त्यामुळे एका वर्षामध्ये मत्स्य व्यवसाय आणि मत्स्य उत्पादन हे पूर्ण देशाच्या तुलनेमध्ये 47 टक्क्यांनी वाढ झालेली आहे. हे आमच्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. मी हेही आदरणीय अमित शाह साहेबांना उल्लेख करेन, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून मत्स्य व्यवसाय आणि मच्छीमार बांधवांना जास्तीत जास्त मत्स्य उत्पादन कसं हातात लागू शकतं आणि त्या माध्यमातून त्यांच्या घराघरामध्ये आर्थिक समृद्धी कशी येऊ शकते, या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करतोय. एका बाजूला समुद्राची मच्छीमारी आहे आणि दुसऱ्या बाजूला गोड्या पाण्याची मच्छीमारी आहे. त्या दोन्ही क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय खातं पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या ह्या दोन्ही विभागाच्या, दोन्ही क्षेत्रातल्या मच्छीमारीमध्ये महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय हे देशामध्ये अग्रक्रमांकावर राहील, अशा दृष्टिकोनातून आम्ही आमच्या योजना आणि आम्ही निर्णय घेतो आहे. आवर्जून मी आपल्याला सांगेन की आज प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून आज जे काय आपण दोन नौका प्रदान करतोय, त्याच पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण राज्य पातळीचे पण विविध 26 योजना हे आपण प्रस्तावित करणार आहोत, ज्यामुळे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून, ज्याच्यामुळे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली समुद्राकडे आणि अन्य भागामध्ये मच्छीमारी करणारे आमचे मच्छीमार बांधवांना खऱ्या अर्थाने त्यांना आर्थिक समृद्धी आणण्यासाठी त्यांचे मार्ग मोकळे होणार आहे. म्हणून ह्या निमित्ताने आदरणीय अमित शहाजींना मी मनापासून आमच्या मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून आपका तहे दिल से मैं आपका धन्यवाद मानूंगा. सहकार में आपने, आप और मोदी जी के नेतृत्व में अमूल और समूल के माध्यम से जैसे आपने सहकारिता में जो आपने क्रांति लाई है, उसी तरह फिशिंग और एक्वाकल्चर और सहकारिता को साथ में लाके हम महाराष्ट्र में भी उसी मार्ग में चलने की कोशिश हम सभी कर रहे हैं, ये मैं आपको इस वक्त कहूँगा. फिर एक बार मैं आपको दिल से धन्यवाद कहूँगा.